Jarange पाटलाच्या मराठा आंदोलनाला संगमनेरमधून मुस्लिम समाजाचा जाहीर पाठिंबा, तर समस्त मुस्लिम समाज संगमनेर तालुक्याच्या वतीने थेट मुंबईला पुरवली रसद. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण संगमनेर शहरात कुरणरोड या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी जर आपण बघितलं तर या गाडीवरती समस्त मुस्लिम समाजाचा एक बॅनर लावलेला आहे, एक हात मदतीचा. हा हात कुणाच्या मदतीसाठी जातोय या संदर्भात आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहे. एकंदरीत या ठिकाणी जर आपण बघितलं तर आपल्याला माहितीच आहे की Jarange पाटलांचा मुंबई या ठिकाणी मराठा आरक्षण या मुद्द्यावर एक उपोषण चालू आहे आणि त्या उपोषणासंदर्भात या ठिकाणी आपल्याला बरीचशी माहिती मिळणार आहे. परंतु या ठिकाणी जर आपण बघितलं तर माझ्या मते जवळपास या कॅमेऱ्याच्या माध्यमातून काही एक ते दोन तीन असे हिंदू बांधव दिसत आहे. विषय हिंदू मुस्लिम नाही आहे, परंतु या ठिकाणी जर मॉब जर बघितला आपण तर त्या हिशोबाने एक फक्त माहिती देतोय की या ठिकाणी एक दोन तीन हिंदू आहे आणि जास्तीत जास्त मुस्लिम संख्या या ठिकाणी दिसते. त्याचबरोबर पाठीमागं बॅनर लावलेला आहे, समस्त मुस्लिम समाज संगमनेर एक हात मदतीचा. नेमकी ही मदत कशासाठी, कुणासाठी आणि ही मदत देण्याचं काय कारण असणार आहे हे सगळं या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी माजी नगरसेवक, त्याचप्रमाणे सेवा हॉस्पिटल, सेवा सामाजिक सेवाभावी संस्था ही एक त्यांची संस्था आहे, डॉक्टर दानिश अशी यांची ओळख आहे. यांच्याकडून आपण या सर्व जो कार्यक्रम त्यांनी आयोजन केलेला आहे, ही जी मदत पोहोचवण्याचा प्रयत्न ते करताय, नेमकं काय याच्या मागे हेतू आहे आणि कशासाठी ही मदत पोहोचवायची हे जाणून घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
मराठा आरक्षणासाठी Jarange पाटलांनी मुंबई येथे आंदोलन पुकारलेले आहे आणि आपल्या लोकशाहीत आंदोलन करणे हे आपले हक्क आहे आणि आंदोलनाच्या मार्फत आपण आपले हक्क माग मागू शकतो. परंतु या सरकारने त्यांची रसद बंद केली आहे, त्यांचे रस्ते बंद केले आहे, पाण्याची सुविधा बंद केली आहे. अशा परिस्थितीत आपले बांधव हे अडचणीत सापडले आहे आणि अडचणीत आपल्या बांधवांना मदत करणे हे माणुसकीच्या नात्याने आम्ही समस्त मुस्लिम बांधव संगमनेर शहर असो, तालुका असो, येथून सर्व आमच्या परीने आमची मदत घेऊन जात आहोत.
त्याचबरोबर या ठिकाणी कुरणचे
आज आम्हाला माहिती पडली होती का Jarange Patil जो आझाद मैदानावर त्यांच्या मराठा बांधवासाठी जे लढा देत आहे, त्या लढ्यामध्ये सरकारने त्यांना सगळ्या चौबाजूनी त्यांना ज एक कोंडीत करण्याचा प्रयत्न करत आहे. ते ते आमच्या सर्व आमचे मित्र, आमची जो आमचे जो ग्रुप आहे त्यांना माहिती पडतात. आम्ही संध्याकाळी मिटिंग घेऊन त्या बांधवांना, मराठी बांधवांना आरक्षणासाठी जे उप लढा देण्यासाठी ते मुंबईमध्ये आहे, दाखल आहे, त्यांच्यासाठी आम्ही पाण्याची व्यवस्था, बिस्लरी बॉक्स वगैरे, जेवणाची त्यांना सामग्री सगळे घेऊन आम्ही सर्व आमचे मित्र कंपनी आम्ही मुंबईला रवाना होत आहे. तसेच आमचे डॉक्टर दानिश हे स्वतः एक डॉक्टर आहे, त्यांच्यामार्फत कोणाला काही वैद्यकीय सु सुविधा हे डॉक्टर दानिश स्वतः तिथं थांबून हे आपल्या बांधवांना, मराठी बांधवांना सुविधा देणार आहे व आम्ही सर्व त्यांना मदत करणार आहे. मुस्लिम समाज तो का कायमस्वरूपी मदत करणारच आहे. तर ह्यामार्फत आम्ही सगळे आता मुंबईला रवाना होत आहे.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष अजितभाई ओरा देखील आहे. अजितभाई, काय प्रतिक्रिया असणार आपली?
जय भीम, जय संविधान, अस्सलाम वालेकुम. मित्रांनो, आज आम्ही या ठिकाणी मराठा आंदोलन जे मुंबईमध्ये चालू आहे त्या निमित्ताने त्या ठिकाणी आज आमचा आमचे जे मराठा बांधव आहेत, जे आंदोलन करीत आहेत, त्यांना एक छोटीशी मदत घेऊन आम्ही या ठिकाणी संगमनेर शहरातून आणि तालुक्यातून आमच्या सर्व मुस्लिम समाजातील मित्रपरिवारांच्या माध्यमातून आज मुंबईला जात आहोत. आणि त्या ठिकाणी आज मराठा बांधव जे आंदोलन करीत आहे तो त्यांचा संवैधानिक अधिकार आहे आणि खूप मोठ्या संख्येने आज त्या ठिकाणी मराठा बांधव आहेत. त्या ठिकाणी त्यांची जेवणाची सोय झाली पाहिजे, पाण्याची सोय झाली पाहिजे. त्या काही अडचणी आल्या आहेत हे आमच्या कानावर आलं आणि आमच्या मराठा बांधवांशी आमचं त्या विषयाने चर्चा झाली आणि म्हणून आम्ही या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने मुस्लिम समाजातून सगळ्यांतून मदत गोळा करून आज मुंबईला जात आहोत.
अजितभाई, तुम्ही जर तुमची ओळख जर बघितली तर ओबीसी नेता म्हणूनच तुमची एक ओळख आहे, कारण वंचित बहुजन आघाडीचे तुम्ही शहराध्यक्ष आहात. आता बऱ्याचशा ठिकाणी जर बघितलं तर ओबीसी बांधव हे मराठ्यांचा विरोध करताना दिसत आहे, याला कसं बघता तुम्ही? कारण तुम्ही समर्थन करताय, तुम्ही मराठा आंदोलनाला साथ देताय, त्यांना मदत पोहोचवत आहे, तर याच्या याच्या मागे कसं आता तुम्ही जर कोणी तुम्हाला असे प्रश्न उद्भवले तर तुम्ही त्याचं उत्तर कसं देताय?
बघा, या ठिकाणी आरक्षण देणं हे आमच्या हातात नाही, हे सरकारच्या हातात आहे आणि आरक्षण मागणं या भारतातील जन सगळ्यांचा अधिकार आहे. ज्याला वाटतं का आपल्याला या ठिकाणी आपली आपण आता वंचित आहोत, शोषित आहोत, पीडित आहोत, आपल्याला न्याय भेटला पाहिजे, आपल्याला या प्रवाहात जागा भेटली पाहिजे, असं ज्यांना कोणाला वाटतं त्यांचा तो संविधानिक अधिकार आहे आणि आरक्षण मागण्याचा, आणि सरकारचं काम आहे त्याची पूर्तता करून त्यांना आरक्षण देण्याचा. या ठिकाणी आम्ही मराठा बांधवांनी आंदोलन केलं आहे. आज आज या ठिकाणी फक्त एवढंच उद्दिष्ट आहे आमचं का आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं. आज आमची माणसं मुंबईला आंदोलन करीत आहेत. ते ओबीसी जरी असतील, उद्या भविष्यात त्यांनी आंदोलन केलं आम्ही त्यांनाही मदत करू, मागासवर्गीय समाजाचे असतील त्यांनाही मदत करू. आज मराठा बांधवांची वेळ आहे, आम्ही त्यांच्यासोबत जाऊ. तर हेच मराठा बांधव ओबीसी बांधव वेळ आल्यावर आमच्यासोबत सुद्धा येतात. त्याच्यामुळे या ठिकाणी आमची माती आणि आमची माणसं एकदम सिंपल उद्दिष्ट आहे. सरकार आरक्षण देणार आहे, आंदोलकांची ती मागणी आहे, आमची फक्त मदत करण्याची प्रामाणिक भावना आहे.
या ठिकाणी आमचे गरजवंत मराठा आपल्या न्याय हक्कासाठी आझाद मैदान या ठिकाणी मोठ्या संख्येने जमा झालेला आहे, परंतु शासनाने त्यांना त्या ठिकाणी पाणी, शौचालय, अन्न आणि निवारा यापासून वंचित ठेवलेला आहे. त्यांच्यावर फार मोठा अन्याय त्या ठिकाणी चालू आहे. मुस्लिम समाजामध्ये आमचे जे पैगंबर आहेत त्यांचा हा पवित्र महिना आज त्यांचा योमी पैदाइशचा हा महिना चालू आहे. आमच्या पैगं पैगंबराची एक शिकवण होती का आपल्या जात बांधवांना सर्वांना अडचणीमध्ये सहकार्य करण्याची, आणि हीच अपेक्षा ठेवून आमचे मराठी बांधव आज मुंबईसारख्या एरियामध्ये ज्या ठिकाणी कधी मराठी बांधव गेलेला नाहीये त्या ठिकाणी त्या माणसांचे पाण्याचे, जेवणाचे, अन्नाचे आणि निवाऱ्याचे जे हाल होतात आहेत त्या हाल बघून आमच्या सर्व मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन या ठिकाणी समाजामधून काही प्रमाणामध्ये अन्नधान्य गोळा करून आज मुंबईसाठी या ठिकाणी सर्व रवाना होत आहेत. यामध्ये आमचे नगरसेवक दानिशभाई असतील, सामाजिक कार्यकर्ता मुजाहिदभाई पठाणे, उबेदभाई आहे, आमचे वंचितचे शहर अध्यक्ष अजिजभाई ओरा असे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत. त्यांनी फक्त समाजाच्याकडून, मुस्लिम समाजाकडून मराठा बांधवांना मदत करण्यासाठी या ठिकाणी सर्व खाटापिटा केलेला आहे आणि ही मदत आज मुंबईकडे रवाना होत आहेत. जय शिवराय.
आज मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात मराठा बांधव जमा झालेले आहे आणि त्यांची रास्त मागणी आहे की त्यांना आरक्षण भेटले पाहिजे. एक हा खूप दिवसाचा लढा आहे आणि आज मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव असो, आज संपूर्ण महाराष्ट्राचा बांधव आहे, मराठा बांधव हा मुंबईमध्ये जमा झालेला आहे. त्यांनी भरपूर त्यांचे हाल होत आहे मुंबईमध्ये. सरकारने अंत पाहू नये आणि लवकरच्या लवकर त्यांना आरक्षण देऊन मोकळं करावे या मागणीसाठी आम्ही आज समस्त मुस्लिम समाज संगमनेरतर्फे त्यांना एक मदत जाहीर करतो आणि आमचा संपूर्ण पाठिंबा संपूर्ण महाराष्ट्रभर संपूर्ण मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात मराठा समाजाच्या पाठिंबा खंबीरपणे उभा आहे आणि लवकरात लवकर सरकारने त्यांना आरक्षण द्यावे आणि त्यांना न्याय द्यावा.
काय कारण या मागचं मूळ कारण काय? तुम्ही आज त्यांना अन्नधान्य पुरवताय, मदत पुरवताय, याच्या मागचं मूळ कारण काय?
याच्या मागचं सर्वात मूळ कारण माणुसकी आहे. महाराष्ट्र म्हणजे माणुसकीचं राज्य आहे आणि महाराष्ट्रामध्ये सर्व जात सर्व धर्म हे गुन्हा गोविंदाने नांदत आहे आणि महाराष्ट्रभर संपूर्ण समाज एकजुटीने मराठा बांधवाच्या पाठीमागे खंबीरपणे आज उभा आहे आणि लवकरात लवकर सरकारने यांना मराठा बांधवांना आरक्षण द्यावे आणि त्यांना न्याय द्यावा, बस एवढी विनंती आमच्यातर्फे आणि आमच्या संपूर्ण संगमनेरच्या मुस्लिम समाज समाजातर्फे ही करण्यात.
ठिकाणी ह्युमन अल्पसंख्याक फाउंडेशनचे देखील अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याकडून देखील मदत झालेली आहे. साजिद भाई, काय म्हणणार याच्यावर?
आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे का ह्युमन रिलीफ अल्पसंख्याक फाउंडेशन, आमच्या फाउंडेशनचं नाम आहे एक मानवताची सहायता. आणि जे मराठी बंधू आहे, हे आमचे मित्र आहे, आमचे राज्याचे मूळ जाती, त्यांना जे आरक्षणची लढा चालू आहे, त्यांना लागणारी जे वस्तू, जीवन आवश्यक वस्तू, यासाठी आम्ही प्रयत्न केला. ह्युमन रिलीफ अल्पसंख्याक फाउंडेशनतर्फे आणि समस्त मुस्लिम समाजतर्फे जे आम्ही मदत केली, ती मदत आम्ही आता आमच्या मित्रांबरोबर मुंबईला पाठवू.
जे एक मराठा आरक्षणाचं आंदोलन चालू आहे, त्या लोकांचे जे जेवणाचे खावण्याचे जे हाल होत आहेत त्याला समस्त मुस्लिम समाजातून सर्व महाराष्ट्रातून रसद दिली जाते. त्याच हिशोबाने संगमनेरच्या मुस्लिम समाजाने सुद्धा मराठा आंदोलनाला रसद पुरवण्याचे एक चांगलं कार्य, चांगलं काम केलं आहे आणि ते येथील तरुण हे रसद पोहोचवण्यासाठी मुंबईला जात आहेत. धन्यवाद.
एक दोन दिवसापासून मुंबईमध्ये जे आंदोलन चालू आहे, मराठा आंदोलन, हे प्रचंड प्रमाणात तिथं लोक तिथं पोहोचत आहेत मुंबईमध्ये. या भावनेतून आज समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने आज संगमनेर शहरातून तालुक्यातून आपण अन्नधान्याची तसेच जीवन जीवनास्त जीवनावश्यक वस्तूची मदत आपण मुंबईसाठी रवाना करत आहोत. जसं आपण बघत आहोत, हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई या भीद्र वाक्यातून आज आपल्या संगमनेरातून तमाम मुस्लिम समाज एकत्रित होऊन आज मदतसाठी गाड्या पाठवत आहेत. आज ते जे मुंबईमध्ये उपोषणाला बसलेले आहेत त्यांचे जेवणाचे हाल होत आहेत, तसेच त्यांना पाणी जीवनावश्यक वस्तूंची तुटवडा निर्माण होत आहेत आणि सरकार या कोणत्याही भावनेत त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत. या मदतीसाठी आज शेतकरी वर्गातील मुले तिथे जे पोशिंदा आपले आहेत, जे अन्नधान्य पिकवतात, ज्यांच्या मदतीसाठी आज आम्ही इथं तयार आहोत आणि सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने आम्ही मदत घेऊन इथून संगमनेरवरून रवाना होत आहेत.
आज तुम्ही सर्व मदत पोहोचवताय, या मागचं मूळ कारण काय? काय विशेष असं त्यांना भाकरी, तेल, मीठ, मिरची तुम्ही पोहोचवताय, काय कारण?
आज देशाचा जो पोशिंदा आपण शेतकरी वर्ग, जो मराठी बांधव आज उपोषणाला बसलेले आहेत आणि सरकारकडून त्यांना कोणती मदत पुरवली जात नाही, त्यांचे प्रचंड हाल होत आहेत. या माणुसकीच्या भावनेतूनच आज संगमनेर शहरातून तमाम मुस्लिम समाजाच्या वतीने आम्ही इथं मदत घेऊन जात आहोत. एवढे बोलून मी थांबतो. धन्यवाद. लाख मराठा.